जयभिम, जय संविधान. मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात बहुजन हिताय लाईव्ह चॅनल आणि Samaj HITAY News. आपण नांदेड या ठिकाणी वारकवाडीमध्ये आलेलो आहोत. वारकवाडीमध्ये भंते पूज्य संघरक्षित ध्यान साधना केंद्र या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपण या ध्यान साधना केंद्रामध्ये आपण पाहतात की पूज्य भंते संघरक्षितजी यांचं स्मारक या ठिकाणी त्याचं उद्घाटन भारताचे प्रमुख म्हणून ज्येष्ठ धम्मचारी लोकमित्रजी यांच्या हस्ते होणार आहे. आणि आपण पाहतात की हे दृश्य बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून उद्घाटन होत असताना आपण हे दृश्य आज टिपलेलं आहे. भव्य दिव्य असा व्यापक असा मोठा कार्यक्रम हा त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या वतीने संपूर्ण भारतच नव्हे तर संपूर्ण जगभर हे लाईव्ह दाखवलं जाणार आहेत. आणि तोच आपण या ठिकाणी भंते महास्थवीर संघरक्षित यांचं स्मारक जे आहे तर याचं उद्घाटन म्हणून आपण पाहणार आहोत. तर ज्याचं उद्घाटन करणार आहोत ते स्मारक आज या ठिकाणी आपण ह्या दृश्यामध्ये आपण पाहत आहोत, जेणेकरून संपूर्ण धम्मचारी, धम्ममित्र, धम्मसहायक आणि बाबासाहेबांनंतर जी चळवळ आहे खऱ्या अर्थानं लोकांमध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी त्रिरत्न बौद्ध महासंघाचे जे संस्थापक आहेत भंते महास्थवीर संघरक्षित यांनी प्रमुख भूमिका पार पाडलेली आहे. आणि तसंच प्रतीक म्हणून आज या स्मारकाचं भंते महास्थवीर संघरक्षित यांचा 26 ऑगस्ट हा जन्मदिन आहे, त्यांचं जन्म शताब्दी वर्ष आहे आणि या 26 ऑगस्टला जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने आज आपण पाहतात की भव्य दिव्य हे स्मारक पाहतात जसं इंग्लंडमध्ये ठेवलं गेलेलं आहे, इंग्लंडमध्ये त्यांचं जे स्मारक बांधलं गेलेलं आहे तशाच पद्धतीचं हे स्मारक आज सेम टू सेम म्हणूया की या ठिकाणी त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या माध्यमातून बांधले गेलेलं आहे. याचं संपूर्ण जे श्रेय आहे अनागारिक धम्मचारी चंद्रबोधीजी यांचं हे श्रेय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण हे पाहत असताना हा जो कार्यक्रम आहे हा आम्ही बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून पूर्ण तुम्हाला दाखवणार आहोत. आणि त्याच माध्यमातून आपण आपल्याला काय वाटतंय या स्मारकाबद्दल आपल्याला आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आपल्याला कळवायच्या आहेत. पाहत राहा बहुजन हिताय लाईव्ह चॅनल. जय भीम.
पूज्य भंते महास्थवीर संघरक्षित ध्यान साधना केंद्र वारकवाडी नांदेड इथे या शिबिर केंद्रामध्ये भव्य अशी भगवान बुद्धांची मूर्ती या ठिकाणी विराजमान झालेली आहे. कारंजामध्ये बुद्ध या ठिकाणी ध्यान करताना आपल्याला या दृश्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. अतिशय सुंदर असं देखणं रूपक आपण भगवान बुद्धांची ही मूर्ती आपण पाहतो. ध्यान साधनेमध्ये ध्यान करत असताना बुद्धांना आपण सोनेरी रंगामध्ये या मूर्तीच्या माध्यमातून आपण पाहत आहात. जिथं आपला कार्यक्रम होणार आहे ते सेंटर समोर आहे. सुंदर असं जे कारंजे आपल्याला फुलताना दिसत आहेत. सुंदर असं पाण्याचा जो झरा आहे तो आपल्याला बघायला मिळत आहे. आपण या लाईव्ह दृश्यामध्ये आपण पाहतात की वारकवाडीमध्ये नांदेड या ठिकाणी जे शिबिर केंद्र आहे त्या शिबिर केंद्रामध्ये सद्धम्म प्रदीप ध्यान साधना केंद्र पूज्य भंते महास्थवीर संघरक्षित ध्यान साधना केंद्र या केंद्रामध्ये भगवान बुद्धांची मूर्ती विराजमान झालेली आहे. सुंदर अशा कारंजामध्ये सोनेरी रंगामध्ये ध्यान करताना ही मूर्ती आपण ह्या दृश्यामध्ये आपण पाहतात. सुंदर असं हे दृश्य आहे. त्यामध्ये आपण पाहतात की जिथं आपला कार्यक्रम होणार आहे, ज्या स्मारकाचं उद्घाटन होणार आहे भंते महास्थवीर संघरक्षित, ते समोरच पाठीमागाल्या भागामध्ये आपण ह्या कारंजाच्या पाठीमागाला जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला हे पाहायला मिळत आहेत. असं सुंदर असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण या ध्यान साधना केंद्राचा आपण लाईव्ह दृश्य आपण बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आणि Samaj HITAY Newsच्या माध्यमातून हे आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. निश्चितपणे आम्हाला आनंद होत आहे. मी आज नांदेडमध्ये आलेलो आहे. त्या वारकवाडी पूज्य भंते महास्थवीर संघरक्षित ध्यान साधना केंद्र या ठिकाणी आम्ही सकाळीच पुण्यामधून या ठिकाणी आलेलो होतो आणि 3 वाजता कार्यक्रम आहे. ब्रह्मचारी लोकमित्राजी यांच्या हस्ते या शिबिर केंद्रामध्ये पूज्य भंते महास्थवीर संघरक्षित यांचं स्मारक या ठिकाणी बांधलं गेलेलं आहे आणि त्याचं दृश्य आम्ही टिपलेलं आहे.
हे दृश्य आपण पाहतात. इथं त्रिरत्न पुस्तकालय, भांडारगृह असे शिबिरार्थी जे आहेत त्यांना कुलं या ठिकाणी निर्माण करून दिलेले आहेत. राहण्याची सोय या ठिकाणी केली जाते. असं भव्य दिव्य असं सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये या शिबिर केंद्राचं वैशिष्ट्य आहे. आणि विशेष म्हणजे नांदेड शहरापासून 30 ते 40 किलोमीटर अंतरावर हे वारकवाडी हे ठिकाण येत आहे. आणि याच ठिकाणावर आपण या शिबिर केंद्राचं आपण काय करतो, लाईव्ह दृश्य घेतलेलं आहे. त्या ठिकाणी आपण कार्यक्रम घेणार आहोत. तो कार्यक्रम कुठे घेणार आहोत तो हॉल तुम्हाला आता मी दाखवणार आहे. पाहत राहा बहुजन हिताय लाईव्ह चॅनल. आपण पाहतात की जे स्मारकाचं उद्घाटन होणार आहे, भंते महास्थवीर संघरक्षित या स्मारकाचं उद्घाटन होणार आहे. हे लाईव्ह दृश्यामध्ये आपण पाहतात की जे उद्घाटन होणार आहे तो समोरच आतमध्ये त्याच्यामध्ये ते स्मारक आहे. आणि त्याच माध्यमातून पाहतात की हे जे शिबिर केंद्र आहे, ज्योत्सना पोलके स्मृती ही जी बिल्डिंग आहे, धम्मचारी चंद्रबोधीजी यांच्या ज्या थोरल्या मुलगी आहे त्यांचं या ठिकाणी हे स्मारक आहेत. वेगवेगळे आपण स्मारक पाहतो वेगवेगळ्या माध्यमातून, धम्ममित्र छत्रपती जोंधळे स्मृती अशा पद्धतीने वेगवेगळे स्मारक या ठिकाणी बांधलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. धम्मचारी सुरंगम स्मृती म्हणून या इमारतीला नाव दिलेलं आहे. त्यानंतर समोर पाहतात दीपंकर स्मृती, ती सुद्धा इमारत आहेत. समोर पूजास्थान केलेलं आहे त्या इमारतीमध्ये. असं सुंदर असं देखणं सुवाचन स्मृती म्हणून समोर आहे. इथे ध्यान साधना शिबिर केंद्राच्या माध्यमातून वेगवेगळे स्टडी इथं घेतले जात असतात, वेगवेगळे शिबिरं होतात. धम्मचारी, धम्ममित्र, धम्मसहाय्यक यांच्या प्रगतीसाठी म्हणूया, सखोल असं आचरण करण्यासाठी म्हणूया आणि आचरणाच्या माध्यमातून त्यांच्या आध्यात्मिक प्रगती पुढं सखोल होण्यासाठी या शिबिर केंद्राच्या माध्यमातून वेगवेगळे शिबिराचं आयोजन केलं जातं. वेगवेगळे धम्मचारी या ठिकाणी या शिबिर केंद्रामध्ये अभ्यास घेतलं जात असतं, ध्यान घेतलं जात असतं. असे वेगवेगळे स्टडी इथे होतात. या शिबिर केंद्रामध्ये अनेक मोठ्या थोर व्यक्तींनीसुद्धा सर्व समाजामध्ये नांदेडमधून नव्हे तर संपूर्ण भारतातून लोक इथं या प्रसिद्ध अशा स्थळामध्ये पूज्य भंते संघरक्षित ध्यान साधना केंद्र या ठिकाणी वारकवाडी नांदेड या ठिकाणी येत असतात.
स्मृतिश्रेष्ठ नारायण गळबाजी वाठोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वाठोरे परिवाराकडून हे बुद्धरूप दान देण्यात आलेलं आहे.